नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक नवीन विषय घेऊन आले. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. अगदी मी तुम्हाला स्क्रीनच्या माध्यमातून तुम्हाला डिटेल्समध्ये अगदी सांगणार आहे की आज मी गव्हर्नमेंट बीएएमएस म्हणजेच आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज इन महाराष्ट्र असं मी काढलेलं आहे आणि एक्सपेक्टेड कट ऑफ 2024मध्ये काय जाऊ शकतो. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे मला मेसेज आणि कॉल येत आहेत की मॅडम, तुम्ही जसं एमबीबीएसच्या प्रत्येक कॉलेजबद्दल सांगत आहात, अगदी त्याप्रमाणे तुम्ही बीएएमएसचं सांगा. त्या अनुषंगाने मी हाच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर अगदी आपली जे महाराष्ट्रामध्ये जे 85% कोठ्यामधून जे ॲडमिशन्स होत असतात, तर त्या संदर्भामधील त्या विद्यार्थ्यांना हा खूप युजफुल व्हिडिओ राहणार आहे. अगदी तुम्ही डिटेल्स स्क्रीनवरती पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांकडे अगदी 10वी, 11वी आणि 12वी जे महाराष्ट्रातून आपण विद्यार्थ्यांचे होत असतात आणि त्या विद्यार्थ्यांकडे डोमॅसाईल सर्टिफिकेट्स अवेलेबल असतं, त्यासाठी त्या विद्यार्थ्यांना 85% कोठ्यामधून ॲडमिशन्स होत असतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर ती हे पूर्ण अगदी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. मी अगदी झूम करून तुम्हाला दाखवते, म्हणजे लक्षात येईल की प्रत्येक कॉलेजचं कॅटेगरी, नीट स्कोअर आणि 2023चा किती होता, नीट रँक 2023चा किती होता, अगदी कॉलेज काढलेलं आहे आणि एक्सपेक्टेड कट ऑफ अगदी इथे मी काढलेला आहे. ओके, गव्हर्मेंट कॉलेजचा म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता कास्ट म्हणजेच कॅटेगरी आणि नीट स्कोअर ह्याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये तुम्हाला मी आज वाचून दाखवणार आहे आणि प्रत्येक रँक पण तुम्हाला समजून सांगणार आहे किती रँकपर्यंत जाऊ शकतो. प्रत्येक प्रत्येक वेळेस 1, 2, 3 किंवा 4, 5पर्यंत विद्यार्थी जे सेम स्कोअरवरती असतात, हे सगळे विद्यार्थी, पण त्यांचा प्रत्येक विद्यार्थ्याचा हा रँक हा वेगळा असतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ज्याचा रँक वरती असतो त्या विद्यार्थ्याला ती सीट अलॉट होत असते. ही पण गोष्ट प्रत्येक पॅरेंट्सला माहिती पाहिजे. त्या अनुषंगाने हा मी व्हिडिओ सांगत आहे. अगदी डिटेल्समध्ये तुम्ही पाहू शकता. इथे मी कॅटेगरी काढलेली आहे, जनरलची कॅटेगरी, ओपन कॅटेगरी काढलेली आहे. तर हा नीट स्कोअर 2023चा तुम्ही पाहू शकता कितीला विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती आणि ही मी लिस्ट काढलेली आहे, अगदी लास्ट राऊंडची ही लिस्ट काढलेली आहे बीएएमएस गव्हर्नमेंट कॉलेज त्याच्याबद्दल. तर ओके, तर जनरलचा आपण विचार करूया. 440ला विद्यार्थ्याला 2023मध्ये सीट गेली होती आणि त्याचा रँक तुम्ही इथे पाहू शकता, 1,75,557 ह्या विद्यार्थ्याची रँक होती. आणि हे कॉलेज तुम्ही पाहू शकता, त्याला हे मेडिकल कॉलेज VDPAC Sangli. Okay, हे कॉलेज विद्यार्थ्याला मिळालेलं होतं हे ओपन कॅटेगरीला. आणि तशाच त्याप्रमाणे तुम्ही ओबीसीचा पण कॅटेगरीचा विचार पाहू शकता. तुम्ही ते ओबीसीचा स्कोअर 444च्या विद्यार्थ्याला लास्ट राऊंडमध्ये बीएएमएसला गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं होतं आणि त्याचा इथे रँक तुम्ही पाहू शकता, 1,71,057 ही त्याची रँक होती आणि त्याला टिळक पुणे आयुर्वेदिक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सीट allowed झाली होती लास्ट राऊंडमध्ये. ओके, आणि पुढे मी तुम्हाला आणखी प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी झूम करून दाखवते आणि म्हणजे तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक कॅटेगरी वाईज किती होता स्कोअर. तर एससी कॅटेगरीचा इथे विचार केला तर 389ला विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती आणि त्याचा रँक इथे तुम्ही पाहू शकता, 2,47,071ला ही त्याची रँक होती आणि त्या मुलाला किट्रा धुळे हे कॉलेज अलाउड झालं होतं. ही पण गोष्ट लक्षात घ्या. ओके, आणि नेक्स्ट ST कॅटेगरीचा तुम्ही विचार केला तर STला 257 मार्कला विद्यार्थ्याला 2023मध्ये गव्हर्नमेंट BAMS college मिळालं होतं आणि तिथला रँक विचार केला तर 5,29,764 हा रँक होता आणि त्या विद्यार्थ्याला यवतमाळ हे कॉलेज अलाउड झालं होतं लास्ट राऊंडचं. आणि पुढे विजेचा कॅटेगरीचा विचार केला तर 391 मार्कावरती विद्यार्थ्याला 2023मध्ये सीट अलॉट झाली होती आणि तो रँक तुम्ही ते पाहू शकता, 2,44,545 हा रँक होता आणि त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट BAMS college Jalgaon हे विद्यार्थ्याला सीट ह्या सिटीमध्ये सीट अलाउड झाली होती. आणि NTBचा विचार केला तर 396ला विद्यार्थ्याचे स्कोअर होते आणि त्याचा रँक पाहू शकता तुम्ही इथे 2,37,030 हा रँक होता आणि त्या विद्यार्थ्याला टिळक आयुर्वेदिक BAMS Pune college हे मिळालेलं होतं. हे गोष्ट तुम्ही पाहू शकता. आणि NTCचा विचार केला त्या कॅटेगरीचा 302 हा रँक होता, सॉरी स्कोअर होता आणि रँक 4,14,667 हा रँक होता आणि त्या विद्यार्थ्याला नगर हे कॉलेज, नगरचं कॉलेज आयुर्वेदिक BMSचं मिळालेलं होतं NTCचं. आणि नेक्स्ट तुम्ही NTDचा इथे पाहू शकता 346 हा स्कोअर होता आणि रँक तुम्ही इथे पाहू शकता तुम्ही तर 3,22,038 हा रँक होता आणि त्या विद्यार्थ्याला पण धुळे कॉलेज सीट, धुळ्याचं कॉलेजचं अलाउड झालं होतं. हे लास्ट राऊंडचं BMSचं गव्हर्नमेंट कॉलेज. ओके. आणि नेक्स्ट तुम्हाला मी आणखीन ह्या स्क्रीनच्या माध्यमातून दाखवते की कोणत्या विद्यार्थ्याला सीट्स अलाउड झाली होती आणि रँक आणि कॉलेज अगदी प्रत्येकाचं कॅटेगरी वाईज ते मी तुम्ही दाखवतच आहे. तर EWSचा विचार केला तर इथं 2023मध्ये 456ला हा स्कोअर होता आणि रँक तुम्ही ते पाहू शकता 1,56,323 हा रँक होता, ऑल ओव्हर इंडिया रँक आणि कॉलेज तुम्ही यवतमाळच त्या विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती. आणि नेक्स्ट फिजिकल हँडिकॅप आहे, तुम्ही इथे पाहू शकता. इथे फिजिकल हँडिकॅपच्या तर विद्यार्थ्यांना खूप कमी मार्कावरती सीट्स अलाउड होते, पण ह्या विद्यार्थ्याला इथे 2023मध्ये 135 मार्काला सीट्स भेटली होती आणि ते गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर काउन्सिलिंग व्यवस्थित नाही केलं तर तुम्हाला हे असा एकंदरीत लक्षात येतो की हा इथला कट ऑफ खूप हाय गेलेला तुम्ही पाहायला भेटतो. पण जेणेकरून जर व्यवस्थित तुम्ही काउन्सिलिंग घेतलं तर MBBS, government MBBS पण फिजिकल हँडिकॅपला ह्या मार्कावरती आणि भेटू शकते. ही पण गोष्ट लक्षात घ्या. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहिती नाही कसं काउन्सिलिंग करायचं, ते स्वतः बऱ्यापैकी करतात, पण त्यांना कुठल्या कॉलेजला सीट्स अवेलेबल असतात किंवा नसतात ह्या म्हणजे कन्फ्यूज होतात, त्यामुळे ते MBBSची सीट सोडून ते BMSमध्ये ते घ्यायचा प्रयत्न करतात. तर इथे आहे तुम्ही हँडिकॅपच्या विद्यार्थ्यांचं तुम्ही ते पाहू शकता 135 आहे, तर हा खूप रँक हाय गेलेला आहे. अगदी BMSचा रँक तर हँडिकॅपचा खूप कमीवरती विद्यार्थ्यांना भेटत असतं. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी प्रॉपर काउन्सिलिंग येत असेल तरी नक्कीच करा किंवा त्यांना काउन्सिलिंगमध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याच्यात तुम्ही कॉल मेसेज करून मला अधिक माहिती विचारू शकता आणि आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्ही जॉईन करून तुमचं अगदी कुठलं कॉलेज गव्हर्नमेंट तुम्हाला पाहिजे त्याच्याविषयी अगदी पूर्ण काउन्सिलिंग घेऊ शकता. तर इथं हँडिकॅपचं मी काढलेलं आहे, इथला रँक तुम्ही पाहू शकता. इथला रँक कसा आहे ते 10,95,200 हा रँक आहे आणि त्या विद्यार्थ्याला उस्मानाबाद गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं आहे. ओके, आणि डिफेन्स कॅटेगरीचा इथं मी पण काढलेला आहे cut off, defence 1, defence 2 आणि डिफेन्स 3. तर डिफेन्समध्ये तुम्ही स्कोअर पाहू शकता, 338 हा स्कोअर आहे आणि रँक आहे 3,37,447 हा रँक आहे आणि त्या विद्यार्थ्याला अमरावती हे कॉलेज अलाउड झाली होतं डिफेन्सवाल्याला. ओके, आणि डिफेन्स 2 जर पाहिला असेल तर 292. डिफेन्समध्ये पण कॅटेगरी असतात, त्याच्यामध्ये पण SC, ST, OBC अशा प्रत्येक कॅटेगरी वाईज असतात डिफेन्समध्ये पण. ज्या काही डिफेन्सच्या पण विद्यार्थ्यांना जर असा काउन्सिलिंग पाहिजे असेल, तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. आणि डिफेन्स 2चा जर रँकचा जर विचार केला तर 4,38,081 हा रँक होता ऑल ओव्हर इंडिया आणि त्या विद्यार्थ्याला जळगाव हा कॉलेजची सीट्स अलाउड झाली होती. ओके, आणि पुढे तुम्ही आणखीन पाहू शकता, इथं डिफेन्स 3चं पण काढलेलं आहे. त्या विद्यार्थ्याला अगदी 153ला सीट अलाउड झाली होती गव्हर्नमेंटची आयुर्वेदिक कॉलेजची आणि तिथला रँक तुम्ही ते पाहू शकता, 9,21,366 हा रँक होता ऑल ओव्हर इंडिया आणि त्या विद्यार्थ्याला नगर कॉलेज हे मिळालेलं होतं. आणि महाराष्ट्र कर्नाटका असं पण एक आपली तिथे असतं, प्रत्येक गव्हर्नमेंट कॉलेजला आयुर्वेदिकला इथं दिलेलं आहे महाराष्ट्र कर्नाटका. ते पण बऱ्याच पॅरेंट्सला माहिती नाही, तर त्या अनुषंगाने हे पण मी त्यांना त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे की महाराष्ट्र कर्नाटका पण एक सीट्स अवेलेबल असतात, तिथेही तुम्ही स्कोअर पाहू शकता. 395च्या विद्यार्थ्यांना तिथे गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं होतं आयुर्वेदिकचं आणि तिथला रँक पाहू शकता तुम्ही, 2,37,462 हा ऑल ओव्हर इंडिया रँक होता आणि त्यालाही जळगाव हे कॉलेज अलाउड झालं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं पूर्ण अगदी कॅटेगरी वाईज. आणि ते आम्ही इथे मी खाली माझा टेक पेड काउन्सिलिंग पण दिलेलं आहे आणि माझं नाव डॉक्टर सरोज आहे आणि इथे मी माझे दोन कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. तुम्ही अगदी या दोन्ही कॉन्टॅक्ट नंबर तर एनी टाईम तुम्ही कॉल करून मला अगदी पूर्ण काउन्सिलिंगबद्दल पूर्ण डिटेल्समध्ये माहिती विचारू शकता आणि काही डाऊट्स आहेत त्याच्याबद्दल पण अगदी तुम्ही डिटेल्समध्ये मला पूर्ण अगदी मेसेज कॉल करून तुम्ही अगदी माहिती घेऊ शकता. ज्या काही विद्यार्थ्यांना माझा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून भविष्यामध्ये माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. ह्या नंबरवर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही आणि पुढचे सगळे व्हिडिओ पाहता येतील. आणि आमचं पेड काउन्सिलिंग पण चालू झालं आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी मला स्क्रीनशॉट टाकून अगदी तुम्ही मेसेज पण करून तुम्हाला काउन्सिलिंग स्टार्ट करता येते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. हे झालं मी पूर्ण अगदी तुम्हाला कॉलेजचा स्कोअर, रँक आणि कॉलेज हे पूर्ण 2023 अगदी डिटेल्समध्ये पूर्ण मी हे सांगितलेलं आहे डिटेल्समध्ये. आणि इथे मी काढलेला एक्सपेक्टेड 2024चा गव्हर्नमेंट कॉलेजचा हा पूर्ण कट ऑफ किती जाऊ शकतो त्याच्याबद्दल अगदी तुम्हाला जर अगदी डिटेल्समध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईजचा स्कोअर आणि रँक जर ऑल ओव्हर इंडिया रँक जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला मेसेज कॉल करून विचारू शकता. एक्सपेक्टेड कट ऑफ किती जाईल त्याच्याबद्दल अगदी तुम्हाला मी डिटेल्समध्ये माहिती सांगेल. ओके मित्रांनो, एवढंच या निमित्ताने मी आज हा विषय घेऊन आले होते. ज्या काही विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला त्यांनी नक्कीच लाईक सबस्क्राईब करून ठेवा. एवढंच या निमित्ताने. ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.